चौदा गावांचा जो समावेश होत आहे तेव्हा काही अटी व शर्ती घातल्या होत्या मात्र त्या अटी व शर्तीची पूर्तता झालेली नाही त्या अनुषंगाने अटी व शर्ती घातल्या आहेत त्याची पूर्तता करण्यात संदर्भात आमदार गणेश यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिले आहे अशी माहिती नाईक यांनी दिली आहे बाब अशी की चौदा गावांचा या महापालिकेत समावेश करण्याचा था ठराव झाला त्यावेळेला काही अटी शर्ती सहित तो समावेश करावा ठरलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्या, त्या परिसरातल्या सरकारी जमिनीवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण राज्य शासनाने काढून देण्यात यावं एक या शराशी त्या चौदा गावची भौगोलिक सलगता नाही उत्तरेकडून येताना ठाण्याच्या महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं आणि दक्षिणेतून येताना पनवेल महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं करिता आडोली भुतावलीच्या परिसरातून एक टनेल बोगदा काढण्यात यावा त्याच्यानंतर ठराव झाला त्याला पाचशे कोटीची मागणी केली होती परंतु तत्कालीन आयुक्त आणि प्रशासक अभिजित बांगर साहेबांनी त्याकरता सहा हजार शंभर कोटी रुपये प्लस सातशे कोटी रुपये आत्ताच्या गावांचा विकास करता अशी निधी मागितली आमचं म्हणणं असं की त्या ठिकाणी हे अतिक्रमण पहिल्यांदा काढा हा टनेल काढून त्याची संनग्नता करा आणि ते जे काही सहा सात हजार जे आहे ते एम एम आर डी एम मार्फत सिडको मार्फत हाडकोमार्फत त्या ठिकाणी तो विकास करावा आणि ह्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर मग ह्या नवी मुंबई महापालिकेची कनेक्टिव्हिटी फिजिकली करावी त्या दिवसापासून तो कारभार सुरू करावा अशी आमची मागणी आहे आणि म्हणून ह्या गोष्टी कशा या शहराला बाधक आहेत या संपूर्ण वर्णनाचं पत्र माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे की हे माझं पत्र त्या ठिकाणी वाचल्यानंतर निश्चितपणे नवी मुंबईच्या जनतेवर होणारा अन्याय हे दूर करतील या शहराच्या सगळ्या ह्या जडणघडणी झाल्यानंतर या शहरामध्ये ह्या गावांचा समावेश करतील अशा प्रकारचं मला सांगायचं